काय येडबेडा झालास का?
शेणखत भरू लाग ना.
हिरोईन आहे मी, हिरोईन.
स्वर्गाची सुंदरी जणू म्हाळसाबाई परी, सावली सावली धनगराची भानू माझी परी, दोघीवरी जीव त्या.
अय करण, माझी गाडी धुतली का मोठी?
हा धुतली सरपंच.
बरं, मी चाललो झेडपीला एक प्रस्ताव द्यायचे.
हा.
तू काय कर माहिती आहे का, दिवसभर आपलं ते शेणखत किती बरोबर किती ट्रॉले भरते ना त्याच्या?
हा. 4-5 भरतील.
भरतात ना 4-5?
हा.
ते सगळं शेणखत उचलायचं, रानात नेऊन टाकायचं.
हा. बरं चालतंय.
हा, ते तुझं तू कर काय करायचं ते, मला नको सांगू.
मी एकटा टाकू होय?
मला थोडा उशीर होईल संध्याकाळी यायला.
बरं चालतंय.
हा, जाऊ का?
हा. हा. ह्याला सरपंचाच्या गुराला खायला टाक, गुराला खायला आणि पाणी पाज, रानात जा, बारी बदल, ऊसाचं ते तोडण. आता काय तर शेणखत भर. आता सांगितलंय काम तर करावंच लागत. हे राम एक ना शेण आहे डोक्याचं नाही. तिकडे टायली घरी दिली सोडून आणायची तर ठेवायची तर ते नाही. आणि गावाच्या चौकाच्या कधी बसायला टाइम त्याला, आणि टायली आणून सोडायला टाइम नाही त्याच्या आईला ते.
ए करण्या, इकडे इकडे.
काय उघड दादा,
कुठं निघाला एवढा ताण ताण करीत?
अहो त्या रामेन शेण भरायचे मला शेणखत, ती टायली घेऊन गेले त्याच्या घरी, आणून सोड मध्ये सोडीला पण आणून चालू ते आणायला.
अरे सोड ते टायली बिलीन ते शेणखत, चल आपण फिरून येऊ चल.
ओ तुमच्या पाया पडतो, आज मला फिरायला टाइम नाही. सरपंचाने मला आहे ना 5 शेण खताच्या टायला बरा सांगितल्यात आणि रानात नेऊन खाली घाला सांगितल्यात, त्यामुळं मला टाइम नाही. चला तुम्ही उलट मला मदत करू लागा राव.
अरे शांत घे, लय नको लोड घेऊ, एवढा काय कामाचा लोड घ्यायचा. अरे फिरून आल्यावर काम होईनच.
अहो आधी सरपंचाने मला 5 खताच्या टायला बरा सांगितल्यात राव. शेण
अरे मग आता मला काय पाट्या उचलतात का म्हणून तू मला मदत कर म्हणतोय.
आयला ते खरे, मग मी कस काय भरू शेण खताच्या 5 टायल्या?
एक काम कर, तू नको लोड घेऊ, मी आहे ना. हे बघ माझ्या डोक्यात एक मस्त आयडिया आहे. काय करू माहिती का, आपलं फिरून पण होईल आणि तुझं शेणखत पण भरून होईल.
काय बोलता?
हा.
मग चला लवकर.
चल कुठे आहे टायली?
अरे ते रामेच्या वावरात.
चल. अरे करण्या, एवढं 4-5 टाळे शेणखत भरायचं म्हणल्यावर आपल्याला एखाद्या माणसाची गरज लागेल, दोघात नाही भरता येणार.
अहो गुरुदादा माणसाची लय गरज आहे, पण माणसंच भेटा ना, काय करू मी तरी. आता भरतो, थोडी हातभार लावा फक्त तुम्ही.
ए करण्या शितली, ए शितले इकडे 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 ना, तिकडे कुठं निघालं झिपऱ्या उडवीत.
काय र?
एक काम कर, थोडं जरा शेणखत भरू लाग ना.
काय येडबेडा झालास का?
शेणखत भरू लाग ना.
हिरोईन आहे मी, हिरोईन. मराठी पिक्चर मध्ये मला ऑफर आली आणि तू मला गबस तू काय ह्यांच्या नादा लागू, जाऊ दे तिकडं.
कशाला फरची पुसायला? ए हिरोईन ए.
घरी तिला अन्न नाही खायला आणि चालली हिरोईन बनायला.
हा ए, करण्या, अर्धी टाली तर भरून झाली, आता काय आपल्याच्याने भरणं होणार नाही बुवा.
हो.
माझ्याच्याने तर अजिबात होणार नाही.
अहो तुमच्या नाही झालं तरी चालेल, पण मला भरणं हे भाग आहे, कळलं का?
अयो.
मला भरावंच लागेल ते.
तू भर, तू भर बुवा.
ऐ करण्या इकडे वरी.
औ
आपलं 4-5 टाले शेणखत भरून झालं म्हणून समज.
आता काय कस काय
अरे एक आयडिया आहे तुला, फक्त मी जे बोलन ना ते फक्त हा हा म्हण, बाकी काहीच नको.
शेण टायला बरोबर होत्या ना?
अरे 100% होणार. तू फक्त मी जे बी काय विचारेल ना हा ना म्हणायचं.
बरं चालतंय, होत असं बरोबर तर हाला बरा, काय मला हरकत आहे.
हं. ए करण्या, आपल्याला एवढं 4-5 टाले शेणखत भरून झाल्यावर सरपंचाने आपल्याला 2 किलो चिकन, 3 किलो मटन आणि वरून दारूचे 2 खंबे दिलेत. ते आपल्याला एवढं खपन करे
हा नाही ना खपायचं
हा ना राव.
गुरु दादा, पण हे शिजवा कुणाकडे द्यायचं?
हा कोणाकडे म्हणजे? अरे ते ऑलरेडी माझ्या बायकोकडे दिलंय मी.
काय बोलता?
हा, माझी बायको कशाला आहे?
आयला गुरु दादा, तसं पण तुमच्या बायकोच्या हाताला इतकी टेस्ट आहे ना भारी, सांगायलाच दोघू.
हा, हे बघ एवढ्या 4-5 ताल्या भरून होस्तर आहे ना, तिकडं स्वयंपाक तयार करून ठेवून ती, म्हणजे आपलं काम झालं ना, नुसतं जायचं आणि गरम गरम मस्त ताव मारायचा.
हा बरं चालतंय, लगेच बना तयारी करतो मी.
हा चालून घे, चल मी बी भरतो.
हा तुम्ही राव रे, मी भरतो, राव रे तुम्ही बसा तिथं.
दुसऱ्या 2 किलो चिकन, 3 किलो मटन आणि 2 दारूचे खंबे. काय म्हणतोस?
हा?
हा
हा, हा.
ए सरका बाजूला तुम्ही,
ए ए
सरका
सरक करण्या,
अरे अरे
सरक सरक.
सरका सरका बाजूला. ए तुषार,
ए
हा
ए तुषार, ए भर टाक टाक मध्ये टाक, टाक तू पटकीने.
बांडिया, ए दुसऱ्या,
ए टोपलं घे.
ए बांडिया, अरे थांब. ए दुसऱ्या थांब.
काय काय अरे गप निवांत बस.
अरे काय काय थांबा, अरे थांबा, काय करताय काय तुम्ही?
खत खत अरे खत भरू लागतो ना.
खत भरू लागतं म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं भरायचं?
हा कोणी सांगितलं म्हणजे? आयला काय राव गोळ्या, अरे आपण मित्रच राव, जिग्गी यार आहेत राव, विसरला का काय?
हा.
अरे मित्रासाठी काय पण.
ए बघा, पण पैसे बिशे मागायचे नाही बरं का,
हा.
अरे तुला कोणी पैसे मागितलेत मग?
मित्राला कोण पैसे मागत का? आपल्या मैत्री खातीर करायचं.
हा
अजिबात पैसे मागायचे नाही आणि मी देणार बी नाही.
नाही
नको देऊ बाबा, तेवढी समाजसेवा होईल आमच्या हाताने.
हा बर
हा दुसऱ्या
हायला भारी भरा मग भरा. ए गेलं कोरं भर ना.
बरं, इथं एक एक भरू ना.
दुसऱ्या दे टोपलं दुसरं. मध्ये बाहेर ये लवकर आणि आता हात धुवायला पाणी घेऊन ये. दुसऱ्या मला तर इतकी भूक लागली ना, अर्धा 1 किलो तर मी एकटा सटकीत असतो कडे आता.
हा ए यार, मी तर लय दमलोय बा.
हो हो अरे मी पण लय दमलोय ना.
मला पण लय भूक लागली, आता खात असतो.
मध्ये हात धुवायला पाणी नाही आणलं.
इथं बाहेर आहे पाणी, बकेटीत हात धुवायचं.
वरती हात धुवायचं राहू दे. एक काम कर, घरात जा, प्यायचं एक मग्गाभर पाणी घेऊन ये, 2 गिलास घेऊन ये आणि एक खांबा घेऊन ये, आणि मला आहे ना चिकन फ्राय घेऊन ये चकण्याला.
मला मटणाचं पिवळं घेऊन ये.
हा आणि लवकर.
तुला चिकन फ्राय, तुला मटणाचं पिवळं.
हा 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 अगं
हा
हे काय हॉटेल आहे का घर आहे आमचं हे?
अगं तुमचं घर आहे, मग घर आहे म्हणून तर इथं आलोत ना.
हा हा हा.
कसं काम करून लय थकलोय. अगं ट्रॅक्टरच्या 5 टाल्या भरून दिल्यात आम्ही दोघांनी.
मग
हा
मी सांगितलं होतं काम करायला जायला, इथं येऊन दारूच्या बाटल्या मागायला.
आता
ते घर आहे का बार दिसायला तुम्हाला? नाही नाही, ते बोलायला लागली येऊन इथं. काय रे
म्हणजे गोळ्यान तुला हे आणून दिलं नाही का?
काय
हा 2 किलो चिकन, 3 किलो मटन, 2 दारूची बाटल्या.
आम्ही दोन माणसं राहतो घरात, भूत नाही राहत इथं. 2 किलो चिकन आणि 3 किलो मटन खायला. काय बोलतो?
अरा रा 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 दुसऱ्या, मला काय वाटतंय माहिती का, हे 2 किलो चिकन, ही 3 किलो आहे ना मटन आणि 2 दारूचे खंबे जे आहेत ना, या दोघं नवरा बायकोला पचवायचे.
काय? हा. हा. हा.
इतके तर डचाळलेले ते, एवढं सगळं सामान आहे का हे आहे ना, 3-4 दिवस खात बसते नवरा बायको,
अरे म्हणजे हा. आपल्या पुढं फक्त नाटकं करायचे काय यांना, की आपल्याला काय माहितीच नाही बाबा, यांना द्यायचंच नाही.
द्यायचंच नाही म्हणजे असं आहे. अरे काय नखरे करीतात नवरा बायको मिळून. हा, अरे तिकडे गावाला उल्लू बनवा तुम्ही, गावाला, आम्हाला नका उल्लू बनवू, आम्हाला सगळं माहिती आहे.
हा
आमच्या मेहनतीचा पैसा आहे. काय रे, आमच्या मेहनतीचा मटण आहे, आमच्या मेहनतीचा चिकन आहे, आमच्या मेहनतीच्या दारूचे खांबे ते आम्हाला पाहिजेत.
हा
झालं तुझं?
हा झालं माझं, झालं उठून.
झालं ओरडून आरडून?
तुझं काय आहे कर?
माझं काय नाही, मला फक्त मटण खायचे पिवळं.
हा मटण खायचं आणि दारू प्यायची आम्हाला.
हा एवढंच.
हा हा
तुम्हाला खोटं वाटत असेल ना घरात जा आणि बघा आणलेलं आहे का ते. एवढं लागले बोलायला इथं.
घर आयला दुसऱ्या म्हणजे एवढं घरात जाऊन बघा म्हणती, म्हणजे मला वाटतंय बाबा मी गोळीने दिलं नसेल अजून आणून तिला.
हा
हे गोळे नाही आणून दिलं,
अरे नाही आणून दिलं बाबा त्यांनी काही.
नाही आणून दिलं बघ रे.
आपण सरपंचाला विचारायचं का?
आईला चल जाऊन सरपंचाला विचारू.
हा चल.
हा थांब म्हणते, आलो आम्ही सरपंचाला विचारू.
हा
आले तोंड घेऊन मला मटन दे चिकन दे.
आयला बंडू, अरे सोपं नाही 5 टायले भरायचं.
हा हम्म
आपल्या दोघात भरल्यात आपण.
ए बंड्या दुसरा थांबा की,
हो मग हा काय
काय
मला ना लय आनंद झालाय, कारण मला ना मराठी चित्रपटात काम भेटले हिरोईनचं.
कशाचा? मग आम्ही काय करू त्याला?
काय नाही, मी त्यानिमित्त का नाही तुम्हाला पार्टी देणार आहे.
पार्टी?
आपण
हो, अर्धा किलो चिकन.
काय पार्टीत?
<laughs> अर्धा किलो चिकन आहे का, 2 किलो चिकन, 3 किलो मटन आणि 2 दारूचे खांबे तर आम्हाला.
तुझा अर्धा किलो आहे ना नुसतं आमच्या दोघांच्या दातातच गुतन.
जपाय नाही
बरं नाही ना, बघा विचार करा.
नाही
हा विचार केलाय, जपाय. अरे हिरोईन.
जा
आयला नानाच्या घराचं काम होत आलंय बरं का. ते नानाने काय खोल्या काय भाडीने द्यायला बांधल्यात का? बहुतेक तसंच दिसतंय.
सापडले बा एकदाची.
ओ सरपंच कुठे गेले होते?
काय भांडा?
तुमच्या घराकडे चक्कर मारली, तुम्ही घरी नव्हतात.
अरे पुण्याला गेलतो, जेडपीला प्रस्ताव द्यायचा होता, दिला साहेबांना प्रस्ताव. साहेब मला एक 2-3 दिवसामध्ये मंजूर करून टाकतो काम.
दिला का प्रस्ताव?
हा हा
मंजूर करून टाकतो म्हणले का? मग तर काय आता 100% कामच होणार आहे तुमचं. पण सरपंच ते तुमचा उकांडा आहे का?
हा
सगळा उकांडा ती खत भरला आणि वावरात नेऊन टाकला. 5 टाल्या भरल्या, 5.
कुणी?
आम्ही दोघांनी.
गामच निघला ना पार एवढं 5 टायले बरं सोपं काम आहे काय?
एक मग मग अहो लय घाम निघाला.
हायला वा वा बंडू, भारी काम केलं बरं का.
बरं सरपंच, आता ती 2 किलो चिकन, 3 किलो मटन आणि 2 दारूचे खंबे द्या ना.
हा अय काय बोलतो तू? चिकन मटन आणि दारूचे खंब कशाबद्दल?
कशाबद्दल म्हणजे? अहो तेवढ्या 5 टाल्या खात भरलाय राव आणि वावरात नेऊन टाकला तुमच्या.
अरे पण मी कवा तुम्हाला सांगितलं होतं माझ्या खतबारा म्हणून?
ओ अरे वा सरपंच, बघा या लगे पलटी मारली, लगे पलटी मारली.
कशी कशी कलटे मारी रे बघ ना.
आता काम झालं ना, काम ही नेत्या लोकांचं असंच असतं, काम झालं की ओळखी देत नाही तर.
हा बरोबर. हा, कोण आहे तुम्ही?
हा आता झालं काम, कोण तुम्ही, काय तुम्ही, काय राव सरपंच तुम्ही?
अरे पण बंडू मी तुला कधी म्हणलं होतं माझ्या उखांड्यावर खत तू भर म्हणून?
हा काय गोळ्याला नाही का म्हणले तुम्ही?
काय म्हणलं गोळ्याला?
हा गोळ्याला म्हणले तुम्ही ती खत भरा, मी तुम्हाला 2 किलो चिकन देईन, 3 किलो म्हणजे मटन देईन आणि 2 दारूचे खंबे देईन.
अरे बंडू, 4 दिवस झाले त्या गोळ्याची माही गाठतच नाही. मी करण्याला सांगितलं होतं ते सगळं खत भरून टाक म्हणून.
ए बघा हाय का?
असं असतंय राव, मग एवढं काम करू आज म्हणून उपयोग.
बरं आहे ना, ऐक ना, तुम्ही जर काम केलं असेल ना तर मी तुम्हाला खायला घालीन ना, काय खायचे ते खा, पण दारू पाहिजे का मी?
हा मग हा
अजिबात नाही. अख्ख्या गावामध्ये दारूबंदी, तुम्हाला खायचे तर खा, पण दारू पाजणार नाही अजिबात, कळलं का?
म्हणजे तुम्ही फक्त खाऊ घालणार का?
आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी गोळ्याला काहीच नव्हतं सांगितलं नाही.
नाही का? आयला. म्हणजे मग बरं बघा ना तेवढं बघा ना ती खाण्यापिण्याचं.
काय तुम्हाला खायचं असेल ना, हा घरी या संध्याकाळी बंगल्यावर, मस्तपैकी तुम्हाला खायला घालतो.
हा खायला सरपंच खायला प्यायचं वा
हा तुला सांगितलं ना नाही म्हणून प्यायचं नाही अजिबात, पाजणार पण नाही.
नाही. काय उपयोग आहे मग तसला तुमच्या खाऊ घालण्याचा प्यायला नसल्यावर?
ते बघ तुझं
तुम्हाला गोळ्या म्हणजे गोळ्यां करण्या म्हणले का?
काय म्हणले.
म्हणजे थांब जरा, गोळ्यां करण्याने फसवलं. तुम्ही जा, तुम्ही जा. ए असं झालं चल.
चल गोळ्या करण्यात बघू आपण पहिले जाऊ.
गोळाला खत भरून झालं, हिंडून झालं, दोन्ही काम आज संध्याकाळ बतूर झाले.
हं? हा, आणि मग
ए गोळ्या करण्या थांबा ना, थांबा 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 तुम्ही.
थांबा थांबा थांबा, जागा थांब, जागा थांब.
ए थांबा तुम्ही. ए 2 किलो चिकन, 3 किलो मटन आणि 2 दारूच्या बाटल्या कुठे रे त्या? कुठे त्या?
कुठे म्हणजे
हा
कसल्या पण?
कसल्या?
काय आयला एवढा मोठा उकंडा भरला राव, 5 टाल्या भरल्यात खताच्या, सरपंचाने दिल्या ती द्या चला पटके रे.
हा मग
ए, आ,
कोण म्हणलं तुम्हाला पण?
गोळ्या तूच म्हणत होता ना सकाळी.
हा
तुला म्हणलो, तुमच्या दोघांना म्हणलो का?
अरे तू करण्याला सांगत होता ना, तर आम्ही टालीच्या मागून सगळं चोरून ऐकलंय ना.
हा. अरे मग मी करण्याला सांगत होतो, चोरून ऐकलं तुम्ही, आमच्या दोघांची चर्चा चालली होती.
हा
त्याच्यात तुमचा काय प्रश्न?
हा, हा, त्याच्यात तुमचा काय प्रश्न तवा? तुम्ही का चोरून ऐकलं?
आयला म्हणजे तुम्ही गंडिवलं का आम्हाला?
गांडवायचा काय प्रश्न तवा?
हा
तुम्ही चोरून ऐकलं, तुम्ही तुमच्याच फसताना ना, आम्हाला कशाला मध्ये घेता त्याच्यात?
हायला म्हणजे चांगली शाळा केली अरे यांनी आपल्या बरोबर.
हो ना.
एवढं सगळं खत भरून घेतलं, वरून आपण पांगून पण आलो.
हो.
ओय, आम्ही काय म्हणलो तुम्हाला खत मारा?
आम्ही हा, तुम्हाला
तुम्हीच म्हणला मित्र आहे म्हणून भरू लागतो.
ए अरे मित्र मित्र काय नाही, अरे ती फक्त आम्ही दारू मटन चिकन मुळे भरू लागलो तुम्हाला.
ए अरे तुम्हाला समाजसेवा करायची होती तरी तुम्हाला आधीच म्हणलो होतो मी काय पैसे बिशे देणार नाही आणि आम्हाला काय मागायचं नाही.
हा
समाजसेवा बिमासेवा नव्हतं काय, आम्ही फक्त खाणे मिळ करू लागलात. हा म्हणजे आईला यांच्यात
ओय.
थांब जागे, थांब.